लड़की, आपका क्या नाम है?
मोनालिसा.
मोनालिसा. आप कहाँ से हो?
इंदौर.
इंदौर से हैं।
Viral.
हैं?
Viral.
अच्छा, आप Viral है।
कोण आहे कुंभमेळ्यातील मोनालिसा? रुद्राक्ष विकणारी ही मुलगी चर्चेत का आहे? जाणून घेऊयात या सुंदरीबद्दल. उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये कुंभमेळ्याला सुरुवात झाली आहे. या कुंभमेळ्यात लाखो भाविकांनी, देश विदेशातील पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे. आपल्या वेगळेपणामुळे अनेक साधू संत महंत लक्ष वेधून घेत आहेत. कोणी कठोर तपश्चर्येमुळे तर कोणी वेगळ्या वेशभूषेमुळे चर्चेत आले आहे. आता कुंभमेळ्यात रुद्राक्ष विकणाऱ्या एका मुलीची सोशल मीडियावर चर्चा सुरू झाली आहे. ही मुलगी नेमकी कोण आहे आणि सोशल मीडियावर तिची चर्चा का? कुंभमेळ्यात रुद्राक्ष विकणाऱ्या या मुलीचं नाव मोनालिसा भोसले आहे. ती मूळची मध्य प्रदेशच्या इंदोरची आहे. सावळा वर्ण असलेली ही तरुणी तिचे सौंदर्य, बोलण्याची शैली, आकर्षित करणारे डोळे यामुळे चर्चेत आली आहे. सोशल मीडियावर अनेक जण तिच्या सौंदर्याचं कौतुक करीत आहेत. अनेक जण तिची तुलना अभिनेत्री ऐश्वर्या राय बरोबर करीत आहेत. रुद्राक्ष विकतानाचे तिचे अनेक व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. तिच्या व्हिडिओला जवळपास 15 मिलियनहून अधिक व्ह्यू मिळाले आहेत.